नमस्कार, मी शीतल खराडे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आजची बातमी.
इकडं शेवटी त्यानं उडी मारली. कुठं? पातेल्यात. आता ते योगायोगानं नेमकं ते जावाई बोला का दिवशी झोपत नाही लवकर, भले पाठीच उठून बसलं आणि ते नेमकं खिडकीजवळ बसलं होतं, त्या खिडकीजवळ ते सगळं दिसत होतं.
भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज. मी पुन्हा एकदा आभार मानतो. त्याचप्रमाणे तसं पाहिलं तर हा कार्यक्रम आगळा आणि वेगळा आहे. नेहमी आपण पंगत द्यायचो, परंतु ही पंगत जरा वेगळी आहे. जसं नेवासा या ठिकाणी 12-12 टँकर आमटी त्या ठिकाणी असती आणि ही आमटी जेवण्यासाठी समस्त ग्रामस्थांचं त्या ठिकाणी योगदान असतं. त्याप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक घरातून आमच्या माता भगिनींनी लवकर उठून या ठिकाणी एक वेगळा आणि आगळा असा आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे. या ठिकाणी सर्वांनी पोळ्या दिलेल्या आहेत आणि हा वेगळा कार्यक्रम आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यांचं मी नामोल्लेख करतो. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या माता भगिनींनी या ठिकाणी पोळ्या आणून दिलेल्या आहेत, त्यांचं नामोल्लेख करणं मी क्रमप्राप्त ठरतो. यामध्ये शेवंताबाई किसन आवटी आणि आपण सर्व माता भगिनींनी उत्स्फूर्त अशा प्रकारचं अन्नदान करण्याचं काम अतिशय पवित्र आणि पुण्य काम आपण केलेलं आहे. सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
भगवान महाराज या ठिकाणी तुमचेच आहेत म्हणलं काय अडचण नाही, आपले तर सगळ्यांचा आभार मानतो. संस्कारासाठी अत्यंत महत्वाचं आहे. जय हिंद.
त्या ठिकाणी श्याम हजर होण्यासाठी मुंबई येथे गेलेला आहे. त्याचे माता पिता ज्यांनी अतिशय कष्ट करून त्याला शिकवलं, लहानाचं मोठं केलं आणि त्याची निवड हा आवटेवाडीचा सार्थ अभिमान आहे. त्यांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो. सर्वांना विनंती, आपण जेवणासाठी बसून घ्यायचे.
हरे कृष्ण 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 हरे हरे. येवनिया कृपावंते,
येवनिया कृपावंते,
तुकया स्वामी सद्गुरुनाथ, तुकया स्वामी सद्गुरुनाथ.
तुकया स्वामी सद्गुरुनाथ, तुकया स्वामी सद्गुरुनाथ.
हात ठेविला मस्तकी,
हात ठेविला मस्तकी,
प्रसाद देऊन केले सुखी, प्रसाद देऊन केले सुखी,
प्रसाद देऊन केले सुखी, प्रसाद देऊन केले सुखी.
माझी वाढविली मती,
माझी वाढविली मती,
गुणवर्णावया सुती, गुणवर्णावया सुती,
गुणवर्णावया सुती, गुणवर्णावया सुती.
निळा मने मी बोलता,
निळा मने मी बोलता,
दिशे परी हे त्याची सत्ता, दिशे परी हे त्याची सत्ता,
दिशे परी त्याची सत्ता, दिशे परी त्याची सत्ता.
ती करते तीच मरत इथं.
एक एक घ्या, पुढं पुढं द्या. गुळवणी घ्या तुम्हाला, एक एक घ्या, पुढं पुढं द्या.
बर बर बर.
एकटे बसले
एकटीच बसली जेव्हा ती वाढीत होती, वाढीत होती.
हरिभक्त परायण शिवाजी महाराज.
ए बाबा बस ना, ए.
जेवलो जेवलो, जेवाशी पण जेवलो. आता इथं जेवले, पण इथून परत खाल्लंय.
मला वाटलं मी आधी बसलो तुमच्या.
ए दीपा, एक जार आणून पाण्याचं येतं ग्लास आणतो आहे. पाण्याचे ग्लास आहेत तिथं बघ. त्या
जर आणलं तुम्ही जर पाण्यात फक्त त्याला सांग.
पाण्याचे ग्लास आहेत तिथं.
पिंटू
ओय भाऊ.
इकडं. ए पिंटू, पोळ्याचा ना, पोळ्याच्या इकडं, पोळ्याचा पोळ्याचा इकडं. आमचा काय पेपरला एक एकच फोटो लागत. तुमच्या पार्टीने गरीब घेतली.
ए ए ए, अरे ग्रीप घेतली त्यांनी, पण सूचक ह्यो तुला माहित नाही. कालच्या ह्याच्यातच नाव आलं होतं त्याचं, पण मी म्हणलं थांबा जरा, प्रकाश पाटवाच्या आधी तेच नाव होतं, पण माहित नाही.
त्याचं नाव होतं.
प्रकाश म्हणतो आपल्या हाय
नाही नाही हो आप्पा आप्पा, मी याला आता मी हे सांगितलं बरं का तुमच्या परस्पर.
घेतलं होतं, फायनल झालं, पण तो व्यवस्थित राहिला तर 6 महिन्यात त्याचं नाव.
हा हा, ऐका ना, आता मी सांगितलं भाऊला काय की तुझं सुरुवात नाही चांगली असती पण शेवट खराब असतो, तू शेवट चांगला कर, तुला वाडी अजून उचलती.
मला विचारलं.